नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण फुग्याची बाही कटिंग करणार आहे. तर अशा प्रकारे चार फोल्ड करून कापड घेतलेले आहे. रेग्युलरची बाही आधी कट केलेली आहे, ती बाही आहे तशी मी त्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि नंतर मार्क करून घेतलेली आहे. जो बाहेरचा मुंडा आहे तो मार्क करायचा आहे, आतला मुंडा मार्क करायचा नाही आहे. बाहीची उंची 10 इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन, 10.5 इंचाची उंचीची बाही आहे ही 32 छातीसाठी. तर अशा प्रकारे मार्क करून घेतलेले. त्यानंतर आता आपल्याला फुग्यासाठी माप टाकायचं आहे, तर आपण टाकून घेऊया. तर त्यासाठी एक्स्ट्रा पहा 4 इंच एक्स्ट्रा घेतलेले. फुग्याच्या उंचीसाठी तुम्ही आवडीनुसार माप कमी जास्त करू शकता, 5 पर्यंत माप घेऊ शकता, 5 इंचापर्यंत आपण. तर इथे मी 4 इंच उंची घेतली आहे. 32 छातीच्या मापासाठी ही बाहीची कटिंग आहे. तर आता मी याचा ना सेंटर काढून घेतलेला आहे. असा हा 4 बाय 4चा बॉक्स करून घेतला, जिथून आपण फुग्यासाठी मार्क केलं होतं तो असा 4 बाय 4चा मार्क करून घेतलेला आहे पहा. आणि त्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जो चौकोन केला होता तिथून आपण असा गोल आकार फुग्यासाठी मार्क करून घेतलेला आहे. अशा प्रकारे फुगाबाही करण्यासाठी आपण मार्किंग करून घेतले. त्यानंतर आता आपण हे कटिंग करून घेणार आहे. खालच्या साईडला एकसारखे यावं म्हणून मी आधीच चॉकने मार्क करून घेतलं होतं, तिथून खालच्या साईडला कट करून घ्यायचं आणि त्यानंतर पूर्ण जसं आपण मार्क केलं होतं त्या प्रकारे कट करून घ्यायचं. बॉक्सचं जिथं सेंटर होतं तिथे छोटा कट लावून द्यायचा आणि आपला जिथं सेंटर होतं सेंटरला पण छोटासा कट देऊन घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला सेंटर आणि आपल्याला प्लीट्स कुठपर्यंत घालायचे ते लक्षात येतं, त्याच्यामुळे आपण छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे. त्यानंतर आता आपण ही बाही ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेणार आहे. त्या ब्लाऊज पीसचे पण आधी डबल फोल्ड आणि नंतर 4 फोल्ड करून घ्यायचे. अशा प्रकारे 4 फोल्ड करून घेतलेले. ते नेटचं ब्लाऊज होतं ते काही व्यवस्थित बसत नव्हतं, त्यामुळे असं प्लेन ठेवून मी टाचण्याने त्याला पॅक करून घेतलं होतं. ज्या प्रकारे आपण अस्तर कट केलं होतं ते अस्तर मेन ब्लाऊज पीसवरती ठेवून थोडंसं एक्स्ट्रा ठेवून आपण कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ब्लाऊज पीस कट करून घेतला आहे. साईडचा पण जो एका साईडला बंद भाग होता तो पण आपण कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपली बाही कटिंग करून झालेली आहे. तर आता आपण ती कशी शिवायची ते पाहूया. चला तर मग बाही ओपन करून घेतलेली आहे. तर पहा दोन अस्तरचे पीस वरती आहेत आणि ब्लाऊज पीसचं कापड खाली आहे. तर आपण काय करायचं आहे, त्या अस्तरचं वरचं कापड खालच्या साईडला पलटी करून घ्यायचं आहे आणि ते खालच्या साईडला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. एक बाजू बघा, एक अस्तर वरती आणि सरळ बाजू ब्लाऊज पीसची वरती, दुसऱ्या साईडला ब्लाऊज पीसचा उलटा भाग वरती आणि सरळ भागावरती अस्तर अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे पलटी केलं तर दोन्ही साईडचा मुंडा, बाहीचा मुंडा एका साईडला येत नाही. एक.
त्यानंतर आता आपण दंडघेराच्या साईडला अस्तरवरती टीप देऊन घेतलेली आहे. पुन्हा अस्तर पलटी करून दाबटीप देऊन घेणार आहे. अस्तर ब्लाऊज पीसला चारी बाजूनी जोडून घेणार आहे. अस्तर जोडल्याच्या नंतर जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आपल्याला. जे बाहीचे आपण कट दिले होते, जिथून आपण फुग्यासाठी माप टाकले होते तिथून आता आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत. तर खालच्या साईडला अशा प्रकारे चुन्या टाकून घ्यायच्या ते वरच्या सेंटरपर्यंत 5 ते 6 चुन्या येतात. अशा प्रकारे एकसारख्या चुन्या टाकून घ्यायच्या. त्यानंतर सेंटरपासून परत दुसऱ्या साईडला आपल्याला खालच्या साईडलाच तोंड करून दुसऱ्या चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडला पण आपण तेवढ्याच 5 ते 6 एवढ्या चुन्या टाकून घेणार आहेत. बरोबर एकसारख्या तेवढ्याच चुन्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपली फुग्याची बाही तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.